दोन हजार तेवीसमध्ये साधना प्रकाशनाने काय दिले? दोन हजार तेवीस या वर्षभरात साधना प्रकाशनात एकूण सदतीस पुस्तकं दाखल झाली आहेत. ती पुस्तकं तीन प्रकारात विभागता येतील. पहिला विभाग साधना साप्ताहिकातील लेखमाला किंवा विशेषांक यांना दिलेलं पुस्तकरूप. या विभागात दहा पुस्तकं आलेली आहेत. त्यातली सहा पुस्तकं मुलाखतींचे संग्रह आहेत, तर चार पुस्तकं लेखसंग्रह आहेत. धर्मरेषा ओलांडताना या पुस्तकात कर्तव्य साधनावर प्रसिद्ध झालेल्या पंधरा आंतरधर्मीय विवाहित जोडप्यांच्या मुलाखती आहेत. या सर्व मुलाखती हिना कौसर खान यांनी घेतलेल्या आहेत. केशवरावांच्या मुलाखती हे पुस्तक म्हणजे विनोद शिरसाठ यांनी दोन हजार वीस ते दोन हजार एकवीसमध्ये साधना साप्ताहिकाच्या संपादकीय जागेवर लिहिलेल्या अकरा मुलाखतींचा संग्रह आहे. तीन संपादकांच्या मुलाखती या पुस्तकात द हिंदूचे एन राम, इंडियन एक्सप्रेस आणि द प्रिंटचे शेखर गुप्ता आणि द स्क्रोलचे नरेश फर्नांडिस या तिघांच्या दीर्घ मुलाखती आहेत. या तिघांच्या इंग्रजी मुलाखती घेतल्या आहेत संकल्प गुर्जर आणि जायली वाव्हळ यांनी, तर अनुवाद केले आहेत प्रभाकर पानवलकर आणि सुहास पाटील यांनी. भारत सासणे यांची मुलाखत हे छोटं पुस्तक म्हणजे ते अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले तेव्हा दासू वैद्य यांनी घेतलेली दीर्घ मुलाखत. महाराष्ट्र फाउंडेशन अमेरिका यांच्या वतीने साहित्य आणि समाजकार्य पुरस्कार मागील तीस वर्षांपासून दिले जातात. त्यातील दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस या पाच वर्षात ते पुरस्कार प्राप्त झालेल्या व्यक्तींच्या मुलाखती असलेले विशेषांक साधना साप्ताहिकाने काढले होते. त्या काळातील साहित्य पुरस्कार प्राप्त बावीस व्यक्तींच्या मुलाखतींचा संग्रह म्हणजे आम्हा घरी धन आणि समाजकार्य पुरस्कार प्राप्त पंचवीस व्यक्तींच्या मुलाखतींचा संग्रह म्हणजे देव तेथेची जाणावा. शिवाय या पुरस्कारांचे प्रवर्तक सुनील देशमुख यांची दीर्घ मुलाखत आम्हा घरी धनमध्ये समाविष्ट केली आहे. वरील सहा पुस्तकात मिळून अठ्ठ्याहत्तर मुलाखती आहेत. या सर्व मुलाखतीतील ऐवज वाचनीय तर आहेच, पण वेगवेगळ्या प्रकारे अभ्यास संशोधन करता येईल या दर्जाचा झालेला आहे. साधना साप्ताहिकातील लेखांचा संग्रह असलेली चार पुस्तकं आहेत. त्यात मला प्रभावित करून गेलेले पुस्तक हे पुस्तक म्हणजे साधनाने दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीसमध्ये काढलेल्या दोन मिनी विशेषांकांचा संग्रह. यामध्ये विविध क्षेत्रातील एकवीस मान्यवरांचे लेख आहेत. विज्ञानाने मला काय दिले हा विशेषांक डॉक्टर नरेंद्र दाभोलकर स्मृती अंक म्हणून दोन हजार वीसमध्ये काढला होता. त्यामध्ये चौदा व्यक्तींनी लिहिलेले लेख आहेत.
तो अंक आता पुस्तक रूपाने आलेला आहे. महाराष्ट्र फाउंडेशन पुरस्काराचे प्रवर्तक सुनील देशमुख यांनी साधना साप्ताहिकात वेळोवेळी लिहिलेल्या दहा छोट्या लेखांचं पुस्तक सावध ऐका पुढल्या हाका, डॉक्टर राजन हर्षे यांनी मागील वर्षभर साधना साप्ताहिकातून लिहिलेल्या बारा दीर्घ लेखांचं पुस्तक पक्षी उन्हाचा सात विद्यापीठांच्या आवारात या नावाने आलेलं आहे. यावर्षी साधना प्रकाशनाकडून आलेल्या पुस्तकांचा दुसरा विभाग म्हणजे पूर्णतः नवीन मजकूर असलेली पुस्तकं. या विभागामध्ये अकरा पुस्तकं आहेत. त्यामध्ये विशेष महत्त्वाचा ऐवज म्हणजे मधु लिमये यांच्या पुस्तकांचे अनुवाद. लिमये यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये लिहिलेला जनता पार्टी एक्सपेरिमेंट हा इंग्रजीतील बृहत ग्रंथ जनता पक्षाचा प्रयोग या नावाने चार खंडामध्ये आलेला आहे. त्यातील खंड एक आणि दोनचे अनुवाद वासंती फडके यांनी तर खंड तीन आणि चारचे अनुवाद सुनीती जैन यांनी केलेले आहेत. लिमये यांनी एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये लिहिलेला बर्थ ऑफ नॉन काँग्रेसिझम हा ग्रंथ जन्म बिगर काँग्रेसवादाचा या नावाने दोन खंडांमध्ये आलेला आहे. या दोन्ही खंडांचे अनुवाद सतीश कामत यांनी केले आहेत. डॉक्टर अभिजित वैद्य यांनी आरोग्य सेनेच्या मुखपत्रात मागील दशकभरामध्ये लिहिलेल्या संपादकीय लेखांचं पुस्तक म्हणजे शब्दांचीच शस्त्रे, तर डॉक्टर आनंद नाडकर्णी यांनी विविध स्तरातील व्यसनाधीन व्यक्तींच्या कुटुंबातील सहा मुलामुलींची रेखाटलेली व्यक्तिचित्र म्हणजे वादळाचे किनारे. नामदेव माळी यांनी कुमारवयीन मुलांसाठी लिहिलेली कादंबरी म्हणजे एका कोंबड्याचे अभिव्यक्ती स्वातंत्र्य. हांसदा सौभेंद्र शेखर यांनी आदिवासी will not dance हा कथासंग्रह इंग्रजीत लिहिला. त्याचा मराठी अनुवाद सुजाता देशमुख यांनी नाही नाचणार आदिवासी आता या नावाने केलेला आहे. प्रसिद्ध गायिका नीला भागवत यांची दीर्घ मुलाखत स्मिता गांधी यांनी घेतली. तिची छोटी पुस्तिका एक मैफल या नावाने आलेली आहे. यावर्षी साधना प्रकाशनाकडून आलेल्या पुस्तकांचा तिसरा विभाग म्हणजे जुन्या पुस्तकांच्या दीर्घकाळानंतर आलेल्या नव्या आवृत्त्या. या विभागात सोळा पुस्तकं आली आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे साधना साप्ताहिकाला साठ वर्ष पूर्ण झाली तेव्हा ग प्र प्रधान आणि रा ग जाधव यांनी संपादित केलेला निवडक साधना हा आठ खंडांचा ग्रंथसंच दशकभरानंतर आला आहे. मधु दंडवते यांचं जन्मशताब्दी वर्ष चालू आहे, त्यानिमित्ताने त्यांच्या डायलॉग विथ लाईफ या इंग्रजी ग्रंथाचा अनुवाद कुमुद करकरे यांनी केलेला आहे आणि तो जीवनाशी संवाद या नावाने दशकभरानंतर आलेला आहे. केशव गोरे यांचा असिधारा हा स्मृतिग्रंथ एकोणीसशे साठच्या दशकात प्रकाशित झाला होता. त्याची नवी आवृत्ती अर्धशतकानंतर आलेली आहे.
तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांचा मृत्यू झाल्यानंतर शास्त्रीजी हे पुस्तक रा ग जाधव यांनी लिहिलं होतं, त्याची नवी आवृत्ती पाव शतकानंतर आली आहे. वसंत बापट यांनी लिहिलेल्या कवितांचा पहिला संग्रह बिजली एकोणीसशे बावन्नमध्ये प्रकाशित झाला होता, त्याची नवी आवृत्ती पाव शतकानंतर आली आहे. श्यामची आई या पुस्तकाची सचित्र आणि हार्डबाउंड आवृत्ती प्रथमच आली आहे. या आवृत्तीमध्ये सुजय डहाके यांनी दिग्दर्शित केलेल्या श्यामची आई या चित्रपटातील पस्तीस छायाचित्र त्या त्या प्रसंगाला अनुरूप ठिकाणी समाविष्ट केली आहेत आणि नीती बडवे यांनी लिहिलेल्या अनंत अक्षर मालिकेतील तीन पुस्तकं भाषेकडे बघताना, मराठी भाषेकडे बघताना आणि बहुभाषिकतेकडून भाषांतराकडे या नावाने आली आहेत. वरील तिन्ही विभागातील सर्व सदतीस पुस्तकं ई बुक स्वरूपात त्या त्यावेळीच आणलेली असून किंडलवर उपलब्ध आहेत. याशिवाय या वर्षभरामध्ये तेरा पुस्तकं ऑडिओबुक स्वरूपात आलेली असून ती स्टोरीटेलवर उपलब्ध आहेत. ती तेरा पुस्तकं अशी: अवधूत डोंगरे यांनी लिहिलेलं कुमारकथांचं पुस्तक तात्पर्य, अरुण गांधी यांनी लिहिलेलं आणि सोनाली नवांगुळ यांनी अनुवाद केलेलं वारसा प्रेमाचा, साने गुरुजींनी लिहिलेलं वैचारिक पुस्तक भारतीय संस्कृती, संतोष पद्माकर पवार यांचं बहादूर थापा आणि इतर कविता, प्रवीण बर्दापूरकर यांनी संपादित केलेलं आई, विनोद शिरसाठ यांनी संपादित केलेलं विज्ञानाने मला काय दिले, ग प्र प्रधान यांनी लिहिलेली हाजीपीर सोनार बांगला, टॉल्स्टॉय यांच्याशी पत्रसंवाद ही तीन पुस्तकं, रघुराज मेटकरी यांचं माझे विद्यार्थी, दत्तप्रसाद दाभोळकर यांचं मुलांसाठी विवेकानंद, सुरेश द्वादशीवार यांचं तारांगण आणि दोन हजार तेवीसचा बालकुमार दिवाळी अंक. यामध्ये तात्पर्य आणि वारसा प्रेमाचा या दोन पुस्तकांचं वाचन रीमा अमरापूरकर यांनी केलं आहे. आई, विज्ञानाने मला काय दिले, हाजीपीर, सोनार बांगला, मुलांसाठी विवेकानंद, टॉल्स्टॉय यांच्याशी पत्रसंवाद आणि बालकुमार दिवाळी अंक दोन हजार तेवीस या सात पुस्तकांचं वाचन गौरी देशपांडे यांनी केलं आहे. माझे विद्यार्थी या पुस्तकाचं वाचन राजकुमार तांगडे यांनी केलं आहे. बहादूर थापा या पुस्तकाचं वाचन स्वतः संतोष पद्माकर पवार यांनीच केलं आहे. तारांगण या पुस्तकाचं वाचन गजानन परांजपे यांनी केलं आहे, तर भारतीय संस्कृती या पुस्तकाचं वाचन सुहास पाटील यांनी केलं आहे. या तेरा ऑडिओ बुक्सचे मिळून एकूण तास आहेत पंच्याहत्तर. या वर्षभरामध्ये साधना प्रकाशनाच्या सर्व छापील पुस्तकांच्या विक्री झालेल्या प्रतींची संख्या आहे तीस हजार. गेल्या वर्षी ती संख्या होती सत्तावीस हजार प्रती. यावर्षी साधना प्रकाशनाच्या सर्व ई बुक्सची किंडलवर वाचली गेलेली पानं आहेत पावणे तीन लाख. गेल्या वर्षी हा आकडा होता साडेचार लाख पानं.
आणि गेल्या वर्षी स्टोरीटेलवर साधना प्रकाशनाच्या सर्व पुस्तकांचे मिळून ऐकले गेलेले तास होते नऊ हजार. यावर्षी तो आकडा आहे सहा हजार तास. साधना प्रकाशनाबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी आणि छापील पुस्तकं खरेदी करण्यासाठी साधना प्रकाशन डॉट इन या वेबसाईटला जरूर भेट द्या. वेबसाईटवर सर्व दोनशे पुस्तकांची विस्तृत सूची उपलब्ध आहे. शिवाय साधना प्रकाशनाची सर्व छापील पुस्तकं ॲमेझॉन डॉट इनवरूनही खरेदी करता येतात आणि साधना प्रकाशनाची सर्व ई बुक्स किंडलवर तर सर्व ऑडिओ बुक्स स्टोरीटेलवर उपलब्ध आहेत.